नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा गोदावरी तुरीचा प्लॉट आहे. या प्लॉटचे आधी व्हिडिओ टाकले आहेत, म्हणजे खोडावर फवारणी करताना, नंतर एक फ्युजेरियम विल्ट त्याचा बंदोबस्त करण्यासाठी, नंतर खोडावरच्या डागासाठी छाटणी करताना प्लॉट चांगला आहे. आणि या प्लॉटमध्ये आता Vasant Biotechचे जे प्रॉडक्ट आहेत, सुपर सॉइल चार्जर, धनलक्ष्मी दाणेदार, हे सगळे वापरले आहेत, सुपर आविष्कार वापरला आहे. प्लॉटची कंडिशन अतिशय चांगली आहे. छाटणी 2 वेळा 3 वेळा केल्यामुळं भरपूर फांद्या आहेत, खोडाची जाडी सुद्धा चांगली आहे. आणि आपण बघता की आम्ही चर केले आहेत. 2 तासाच्या मध्ये नांगराच्या सहाय्यानं नांगराला पाटी बांधून चर केले आहेत आणि त्यामुळं एवढा पाऊस असूनही यातलं पाणी बाहेर काढणं आम्हाला सोपं झालं आणि प्लॉटची पोझिशन चांगली आहे. परंतु तरी आता काही काही ठिकाणी थोडीफार काही झाडं लहान आहेत, काही झाडं पिवळी पडली आहेत. हे बघा, माझ्या मागचं एक झाड पिवळं आहे, काही प्रॉब्लेम असू शकतो. मी ज्या झाडाचं आता खोडाचं निरीक्षण करू आपण, कारण प्लॉटचं पूर्ण निरीक्षण केलं पाहिजे. शेंडा, पानं, फांद्या आणि खोड. आता या खोडावर बघा, इथे एक जखम आहे आणि त्या जखमेतून डिंक निघत आहे आणि खोडावर हे डाग आहेत. हे बघा, हे डाग आहेत खोडावर. याचा अर्थ असा, हे बघा इथेही डाग आहे. हे डाग नको आपल्याला. असं जर असेल तर हा डिंक्या आणि हे डाग हे फायटोप्थोराचं लक्षण आहे. म्हणजे अगदीच या फायटोप्थोराचा आताच जर बंदोबस्त केला तर पुढे येणारी जी फांदीमर आहे ती कमी होऊ शकते. या फायटोप्थोराचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला एखादं चांगलं फंगीसाईड, म्हणजे ज्यामध्ये कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक असे दोन्ही आहेत, असं मेटॅलॅक्झिल आणि मँकोझेपचं एक चांगलं कॉम्बिनेशन जे रिडोमिल गोल्ड आहे, किंवा आणखी आपल्या पसंतीचं या कॉम्बिनेशनचं कोणतंही कोण्याही कंपनीचं तुम्हाला घेता येईल. 1 लिटरला 2-2.5 ग्रॅम याप्रमाणे पंपात घेऊन जर फवारणी केली, खोडावर पानावर पूर्ण फवारणी लागेल. जमिनीवर सुद्धा थोडीशी फवारणी केली पाहिजे, म्हणजे फायटोप्थोराचा बंदोबस्त होईल आणि फांदीमर यामध्ये पुढे येणार नाही.
आता पाऊस उघडल्यानंतर ही किंवा आता उद्या किंवा परवा याच्यावर फवारणी आपल्याला घ्यावं लागेल आणि त्यामध्ये एखादं चांगलं मायक्रोन्यूट्रिएंट अवतार मायक्रोसारखं त्याच फवारणीत टाकता येते. पानं काही ठिकाणी आता पानं खाल्ली आहेत बघा, म्हणजे अळी असू शकते. अळीचा बंदोबस्त करण्यासाठी तुम्हाला Vasant Biotechचं अशा प्रकारे असेल तर टार्गेट घेता येईल. तर बुरशीचा बंदोबस्त, अळीचा बंदोबस्त आणि मायक्रोन्यूट्रिएंट अशी एकत्र फवारणी केली तर या प्लॉटला काही प्रॉब्लेम नाही येणार. गोदावरी ही तशी चांगली तूर आहे. शेवटपर्यंत या प्लॉटचे पोझिशन आपणास मी शेअर करेन, दाखवत जाईन आणि किती उत्पन्न आलं ते आपण पुढे बघू. धन्यवाद.